आपल्या शासनाच्या माध्यमातून ज्या काही योजना आहेत त्या योजनाचा पाठपुरावा आपण आपला आता करणं, कारण हे सगळं करण्यासाठी आपले नगरसेवक असतील, आपले सगळे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रतिनिधी असतील, हे सातत्यानं काम करत असतात. धोत्रे साहेब, आपण सांगितलं की मागच्या काळामध्ये यांना आपण राशन कार्ड काही प्रमाणात उपलब्ध करून देण्याचं काम केलेलं आहे, पण भटक्या विमुक्तांसाठी सातत्यानं ते कामाच्या निमित्तानं बाहेरगावी जात असतात. याच्यातले काही नावं पूर्ण कारखान्यावर आहेत. मला ग्रामपंचायतला येईनच मतदान केलं, तेच नावं इथं असतात, अजून कुठं बाहेर त्याला जावं लागते कामाच्या निमित्तानं, त्यामुळे नावं तिकडं पण एखाद्या जात असतात. पण हे सगळं करत असल्यानं सातत्यानं त्यांच्या पोटाचा प्रश्न असल्यामुळं ते बाहेर जाऊन काम करत असतात. पण इथं आल्यानंतर त्यांना हक्काचं घर भेटलं पाहिजे, त्यांना तिथं त्यांच्या वस्तीमध्ये सगळ्या सुविधा झाल्या पाहिजे. आपलं जे अगोदरचा वडरवाडा आपला बहिर्जी शाळेजवळचा आहे, तिथं आपण मागच्या काळामध्ये काही रस्ते नाल्या करण्याचा प्रयत्न केलाय, ती जागा त्यांच्या नावानं झाल्यामुळे तिथं घरकुलाचा सुद्धा लाभ भेटलाय. त्यामुळे मामी आता तुम्हाला सुद्धा लवकरात लवकर ही जागा तुमच्या नावानं होऊन हे घरकुल सुद्धा आपल्या सगळ्यांना उपलब्ध होण्यासाठी आपले सगळे नगरसेवक असतील, नाली असेल, स्वच्छतेचे कामं असतील, ही सगळी कामं करण्यासाठी निश्चित आम्ही आता नंतर पुढाकार घेऊन हे काम करण्याचा प्रयत्न करतोय. आपले जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आताच सांगितलं की बाबा आपल्यातले काही संघटनेच्या माध्यमातून आमचे तिथं त्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा काम करता येईल. वसंतराव नाईक आर्थिक विकास महामंडळाच्या बाबतीमध्ये धोत्रे साहेब बोलले, त्याला सुद्धा या अधिवेशनामध्ये आपण निधीची मागणी आपण त्या माध्यमातून एखाद्या वर्षानंतर फेब्रुवारी मार्चच्या अधिवेशनामध्ये बजेटच्या त्यावेळेस आपल्याला तिथं करता येईल. या विभागातील विकास कशा पद्धतीने झाला पाहिजे, प्रत्येकाला आपापलं आपलं घर असलं पाहिजे, यासाठी आपल्याला काम करायचंय. आणि त्यामुळे या सगळ्या स्थानिक ज्या आपले मुद्दे त्या मुद्द्यांच्या आधारे आपण सगळ्यांनी जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, मी सुद्धा आपल्या सगळ्यांना शब्द देतो की आपले जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न आपण लवकरात लवकर मिटवण्यासाठी तिथं प्रयत्न करूया. जे काही माणसं आपण सगळ्यांनी इथं काँग्रेस पक्षामध्ये.
काही कारणास्तव झालं नाही म्हणून आज हा इथं प्रोग्राम घेत आहे. आणि भैयानं आपल्याला आश्वासन दिलेलं आहे बघा. आता भैया ही जी जमीन आहे हे आज हे तीस चाळीस वर्ष झाले इथं बसलेली आहे. ही जमीन खरं म्हणजे नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आलेली आहे आणि ओपन स्पेस हे म्हणून नगरपालिकेचा इथं मोजणी बी झालेली आहे आणि ती नगरपालिकेला लागलेली सुद्धा आहे. मी बऱ्याच प्रमाणात आम्ही जवळपास साठ सत्तर टक्के घर नंबर सुद्धा आलेले आहेत. आता येणाऱ्या काळामध्ये जसं भैयानं आपल्या तिकडच्या वडरवाड्यात बहिर्जीनगरच्या रोड नाले आणि घरकुल सुद्धा दिले, तिथं जाऊन बघा व्यवस्थित त्यांनी त्यांचे रस्ते वगैरे घरं पाडून सगळं केले. येणाऱ्या काळात आपण सुद्धा तुम्हाला ही सगळी योजना भैयामार्फत आपण तुम्हाला एक हजार एक टक्का देऊ, त्याचे काही विषय नाही. काही त्रुटी असेल तुम्हाला सुद्धा त्या योजनेच्या आधारे आपण घरकुल तुमचे रोड वगैरे करून देण्यात येऊ. भैया आणि मी पाठपुरा करून तुम्हाला यथासमी म्हणजे आज पक्षप्रवेशाचा बघा तुम्हाला पक्षप्रवेश व्हायच्या अगोदर मी भैयाने काही योजना मंजूर केल्या आहे ते मी नंतर तुम्हाला हे करून घेऊ आपण, त्याचा काही विषय नाही. फक्त आज भैया तुम्ही टाइमाचा टाइम देऊन आमचा पक्षप्रवेश घेतला त्याबद्दल मी तुमचं बी धन्यवाद मानतो आणि सगळे येणाऱ्या मान्यवराचे बी धन्यवाद मानतो.
या ठिकाणी शब्द सुमनाला स्वागत करतो. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. या ठिकाणी आमदार साहेब असे कार्यसम्राट आमदार आहात की न मागता सुद्धा देण्याची धमक आपल्यामध्ये आहे, म्हणून आम्ही मागून आमच्या समस्या सोडवायचे सोडवण्यासाठी आपल्याला विनंती करतो. कारण की गेली पन्नास वर्ष गाव कुसावर राहणारा समाज हा भटकाविमुक्त समाज आहे. या समाजाकडे प्रत्येक राजकीय पुढाऱ्यांनी दुर्लक्ष केले. निश्चितपणाने आपल्या स्वरूपात आपल्या रूपामध्ये आम्ही आमचा विकास पाहतोय. त्यामुळे आज आमची विनंती आहे साहेब, हे आमच्या इथला जो वडार समाज आहे या ठिकाणी काल परवा आपल्या शासनाने महायुती सरकारने महसूल मंत्र्यांनी घोषणा केली, ज्या शासकीय जमिनीवर दोन हजार अकरा पर्यंत पासूनचा जर ताबा असेल त्यांच्या नावाने हे पट्टे करा आणि त्यांना घरकुल मंजूर करून द्या अशी घोषणा आपल्या शासनाने केली. साहेब त्या धर्ती विनंती या ठिकाणी करतो. त्याचबरोबर साहेब आजही सुद्धा आम्हाला प्राथमिक गरजा परिपूर्ण आमच्या नाहीयेत. आज वडार समाजाकडं राशन दुकानाकडे गेल्यानंतर साहेब राशन भेटत नाही आम्हाला. का? कारण की राशन कार्डच नाही, कारण की अज्ञानाचं प्रमाण आमच्यामध्ये फार आहे. त्यामुळे साहेब एक शासनाचं परिपत्रक आहे की भटक्या विमुक्त समाजाला त्यांचा स्पॉट पंचनामा करून महसूल अधिकाऱ्यांनी तर त्या ठिकाणी आपण साहेब अंत्योदयचे राशन कार्ड दिले जाते. यापूर्वी आपण सुद्धा कॅम्प घेतलेले आहेत, त्या कॅम्पच्या माध्यमातून काही समाज बांधवाला दिलेले आहेत. पण आपण आज योगायोग असा आहे, आमची बऱ्याच भटक्याविमुक्त चळवळीतल्या कार्यकर्त्यांची बऱ्याच दिवसापासून मागणी होती की भटक्या विमुक्तांना स्वातंत्र्य मिळालं, स्वातंत्र्य दिन साजरा झाला पाहिजे. देशाला स्वातंत्र्य पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भेटलं साहेब, पण आम्हा भटका विमुक्ताला हे एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्न ला भेटलं साहेब. त्याचं कारण आहे कारण की इंग्रज सरकारने त्यावेळेस आम्हाला गुन्हेगारी जमात म्हणून आमच्यावर ठपका लावला होता. डिटेन्शन कॅम्प मध्ये आम्हाला डांबलं गेलं.